त्यांनी आपले कष्ट घेतले त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना विनम्र अभिवादन.
रिपब्लिकन पक्ष कोरिपाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष भाऊ निर्भवने.
सर्वप्रथम भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व जनतेला मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान केलं त्या सर्व हुतात्म्यांना आणि त्याचबरोबर या राष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्या सर्वांना आणि सर्वात महत्त्वाचं विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना, महापुरुषांना, महामातांना या ठिकाणी प्रथमतः वंदन करतो. आज देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन. तर जाधव साहेबांनी माझ्या आधी त्यांचं मत मांडलं. एका बाजूला आपण देश विकासाची चर्चा करतो आणि त्याच वेळेला देशातल्या ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्न देण्याची गोष्ट करतो. याचा अर्थ असा आहे की या देशातले ऐंशी कोटी लोक आजही दारिद्र्य रेषेखाली आहेत आणि अशी जर परिस्थिती असेल, एकशे चाळीस कोटीतले ऐंशी कोटी लोक जर दारिद्र्य रेषेखाली असतील तर आपल्या देशाची प्रगती झाली का? हा खऱ्या अर्थाने संशोधनाचा आणि चिंतेचा भाग आहे. मी राज्यकर्त्यांना, याच्या आधीच्याही असतील आधीच्या आताच्या राज्यकर्त्यांना माझं सांगतो की खऱ्या अर्थाने जर विकास करायचा असेल, शिक्षण आणि आरोग्य या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या मोफत असायला पाहिजे. तुम्ही रेशन मोफत देण्यापेक्षा शिक्षण मोफत द्या, आरोग्य मोफत द्या, नोकऱ्यांची संधी उपलब्ध करून द्या. आज देशामध्ये बेरोजगारांची संख्या एवढी प्रचंड वाढलेली आहे, तो असंतोष लोकांच्या मध्ये सातत्याने दिसतो. या देशामध्ये लोकशाही टिकेल का हा प्रश्न लोकसभेच्या निमित्ताने निर्माण झाला, परंतु खऱ्या अर्थाने या देशातली जनता जागृत आहे. त्या जनतेला जेव्हा ही जाणीव झाली की या देशाची लोकशाही संकटात आहे, की या देशाचं संविधान संकटात आहे, त्या सर्व या देशातल्या जनतेने लोकशाहीच्या रक्षणासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी आपली भूमिका बजावलेली आहे. त्यामुळे या देशाच्या जागृत जनतेला सुद्धा सलाम करतो आणि या स्वातंत्र्याच्या निमित्ताने आपल्या स्वतःच्या सुद्धा काही जबाबदाऱ्या आहेत त्या आपण सगळ्यांनी सांभाळल्या पाहिजे. देशामध्ये आज खूप मोठमोठे प्रश्न आहेत.
त्या सगळ्या प्रश्नांच्याकडे पाहत असताना आपल्या जबाबदारी ज्या आहेत, विशेषतः कचऱ्याच्या संदर्भातल्या, आपण कुठे काही वस्तू फेकतो, कचरा कचरा कुठे टाकायला पाहिजे तो विचार आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. आपण गटारामध्ये कचरा टाकतो, नाल्यात कचरा टाकतो, नद्यांमध्ये कचरा टाकतो, समुद्रात कचरा टाकतो आणि मग पर्यावरणाची कशी हानी होते ही जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे. ज्यावेळेला आपण राज्यकर्त्यांच्याकडून, प्रशासनाकडून अपेक्षा करतो त्यावेळेला आपल्या स्वतःच्या सुद्धा ह्या जबाबदाऱ्या आहेत. आजच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य म्हणजे आज आपला देश आजूबाजूच्या देशांच्या मानाने, लक्षात घ्या, काल परवा मागच्या एक दहा पंधरा दिवसांपूर्वी बांगलादेशमध्ये जे घडलं किंवा याच्याही आजूबाजूला सातत्याने मग श्रीलंका असेल, पाकिस्तान असेल, इंडोनेशिया असेल, म्यानमार असेल, वेगवेगळ्या देशांची, अफगाणिस्तान असेल, जर परिस्थिती पाहिली तर सातत्याने लष्कराची हुकुमशाही, लष्करशाही सातत्याने या देशामध्ये, त्या त्या देशांमध्ये वर्चस्व गाजवत आलेली आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे या देशाला जे संविधान मिळालेलं आहे त्या संविधानामुळे कुठल्याही परिस्थितीत लष्कराला डोकं वर करता येत नाही. तर लष्कराचा प्रमुख कोण असा ज्यावेळेस विचार येतो तर लष्कर हे राष्ट्रपतीच्या हातात आहे आणि राष्ट्रपती ज्या लष्कराचे प्रमुख आहेत, राष्ट्रपतीला सुद्धा मंत्रिमंडळाच्या निर्णयाशिवाय कुठलाही निर्णय घेता येत नाही. बाबासाहेबांनी एवढ्या चांगल्या पद्धतीने या देशात लष्करशाही येऊ नये याची पूर्ण काळजी घेतलेली आहे आणि म्हणून हा देश लष्करशाही किंवा हुकुमशाहीच्या ताब्यात जाऊ शकलेला नाही. हे भारतीय संविधानाचं, संविधानकर्त्याचं हे खूप मोठं यश आहे आणि भारतीय जनतेने सुद्धा या स्वातंत्र्याला, ह्या लोकशाहीला, या संविधानाला तेवढाच सन्मान दिलेला आहे. म्हणून या सगळ्यांचा आदर करून आजच्या स्वातंत्र्याच्या पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि जागरूक नागरिक बनून आपण आपल्या जबाबदारी कर्तव्य सुद्धा पार पाडूया. त्या देशावर ज्या ज्या वेळेस संकट आहे त्या त्या वेळेला आपण सगळ्यांनी ताकदीने त्या संकटाचा मुकाबला करण्याची ताकद ठेवूया, एवढीच अपेक्षा ठेवतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय हिंद, जय भारत.